सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्रंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. तर या मंत्राचा अर्थ असा की सर्व मंगल मांगल्ये म्हणजे की हे देवी, तू सर्व मंगलांपैकी एक उत्तम मंगल स्वरूप आहेस. शिवे म्हणजे कल्याणमयी, शुभ स्वरूपिणी आणि सर्वार्थ साधिके म्हणजे भक्ताच्या सर्व इच्छा, सर्व कार्य, सर्व आकांक्षा साध्य करणारी. शरण्ये म्हणजे जे तुला शरण येतील त्यांचे रक्षण करणारी. त्र्यंबके म्हणजे तीन नेत्र असलेली, ज्ञान, क्रिया, इच्छा यांचा त्रिवेणी संगम. गौरी म्हणजे उज्ज्वल, समृद्ध आणि शुद्धतेची मूर्ती आणि नारायणी म्हणजे भगवान विष्णूंची शक्ती, विश्वमाता, सर्वत्र व्यापणारी आणि नमोस्तुते म्हणजे तुला माझा नमस्कार. धन्यवाद. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.